नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाड्यामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन. आज रोटरी क्लब वाडा व रक्तदाता ग्रुपच्या संस्थापक अध्यक्ष रक्तप्रा किरण मंगल गजानन थोरात यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण रुग्णालय वाडा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. आज रोटरीचा इन्स्टॉलेशन डे हा आगळावेगळा रक्तदानाने साजरा करण्यात आला होता. त्याचबरोबर आज जागतिक डॉक्टर्स डे व जागतिक सीए डे ही संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने रक्तदान शिबिराचे औचित्य साधून रक्तदान शिबिरात विविध रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये डॉक्टर्स डेच्या निमित्त डॉक्टर समीर भानुशाली यांनी रक्तदान केलं व रक्तकर्ण ग्रुपचे शहराध्यक्ष अभिवादुंजकर यांनी 26वा रक्तदान केलं. तर अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त रक्तदान करताना महिलाही यामध्ये पुढाकार घेऊन रक्तदान करत होत्या. रक्तकर्ण ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आणि या पंचक्रोशीतला एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व प्राध्यापक किरण मंगला गजानन थोरात यांनी 105 व वैयक्तिक रक्तदान आज केलं आणि त्यांचं नेहमीच आव्हान असते की या ग्रामीण भागात पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक घरात घर तिथे रक्तदाता ही संकल्पना राबवताना माणूस जगला पाहिजे. या संकल्पनेतून ते रक्तदान चळवळीत मागील 30 वर्षापासून काम करत असताना घर तिथे रक्तदाता ही संकल्पना राबवताना अखंड पालघर व ठाणे जिल्ह्यात रक्तदाते तयार केले. आजही या रक्तदान शिबिराला युवक, युवती, डॉक्टर तसेच रोटरी क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
रोटरी क्लब वाडा आणि रक्तकर्ण रक्तदाता ग्रुप वाडा यांच्या वतीने आज भव्य रक्तदान शिबिर ग्रामीण रुग्णालय वाडा येथे सुरू आहे. आपल्यासोबत आहेत रोटरी क्लबचे ऋषिकेश पाटील आणि रक्तकर्ण रक्तदाता किरण थोरात सर. सर, हा जो भव्य दिव्य असा रक्तदान शिबिर आज इथे चालू आहे, काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या न्यूजच्या माध्यमातून हा जनमानसात आम्ही निरोप देऊ इच्छितो की आज 1 जुलै हा रोटरी क्लबचा इन्स्टॉलेशन डे असतो. ह्या दिवशी नवीन प्रेसिडेंट होतो आणि ते त्यांचं सामाजिक कार्य पुढील वर्षापर्यंत करत असतात आणि हा जगामध्ये आजच्या दिवशी संपन्न करत असतोय, म्हणून त्याला रोटरी इन्स्टॉलेशन डे असं म्हणतात. आज जागतिक डॉक्टर्स डे पण आहे आणि जागतिक CA day पण आहे. आम्हा सगळ्यांकडनं त्या लोकांनाही शुभेच्छा आणि हा एक चांगल्या दिवसाचं औचित्य साधून रोटरी क्लब मागील वर्षापासून रक्तकर्ण ग्रुपच्या माध्यमातून आम्ही वाड्यामध्ये 1 जुलैला रक्तदान शिबिर आयोजित करत असतो, जेणेकरून समाजाप्रती रोटरीचं काम खूप मोठं आहे आणि ते तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातून मागील अध्यक्ष प्रफुल्लजी बोकन आणि गेल्या वर्षी त्यांच्या अध्यक्षतेखाली हा आम्ही कॅम्प संपन्न केलेला. तर आता ह्या वर्षी आजच्या दिवसापासून ज्यांच्यावर धुरा आहे ती ऋषिकेश पाटील एकंदरीत उद्देश हाच आहे की रोटरी वर्ल्ड वाईड काम करते आणि वाडा तालुक्याच्या ग्रामीण भागात वाडा रोटरी जी को स्पॉन्सर, आमचे को ऑर्गनायझर जे आहेत पालघर रोटरी, यांच्या सहकार्याने ग्रामीण भागात चांगलं काम करते. उत्तमोत्तम आरोग्य सेवा आणि गरजेच्या सेवा लोकांपर्यंत पोहोचाव्या हा जो रोटरीचा मोटो आहे तो यशस्वी करण्यासाठी ॲक्च्युअल हा कॅम्प होता. आणि रक्तकर्ण ग्रुपचा कामच आहे की माणूस जगला पाहिजे आणि म्हणून आम्ही रक्तदान करत असतो. आजच्या दिवशी मी वैयक्तिक 105वा रक्तदान करणार आहे आणि विशेष म्हणजे ह्या ग्रामीण भागात चांगली आरोग्य सेवा करणारा डॉक्टर आनंद गोसावी आणि मला रक्तदान चळवळीत सहकार्य करणारे डॉक्टर सुहास मोनाळकर आणि दिवंगत डॉक्टर के. पी. उबाळे ह्या तिन्ही माझ्या नजरेतल्या आयडल डॉक्टरांना मी माझं 105 रक्तदान समर्पित करणार आहे. तर CA day निमित्त माझे अध्यक्ष आणि एक ज्यांना मी आयडॉलिक पर्सन म्हणून मानतो, विजनरी CA Sachin कोरे, ह्या दोन्हींना मी माझं 105वं रक्तदान आज समर्पित करत आहे. Thank you.
Rotary club वाडाचे अध्यक्ष ऋषिकेशजी पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, या भव्यदिव्य रक्तदान शिबिराबद्दल तुम्ही काय सांगाल? किती रक्तदान आत्तापर्यंत झालं आहे आणि किती होणार, काय सांगाल तुम्ही?
आज 1 जुलै Rotary Installation Day, Doctors Day निमित्त आम्ही ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. रक्तकर्ण रक्तदाता ग्रुपचे सहकार्य आहे, त्यामुळे आशा आहे निश्चितच आज एक मोठे डोनरची संख्या येऊन ते रक्तदानाचं त्यांचं कर्तव्य बजावतील. आणि मागच्या वर्षी आम्ही जेव्हा केलेलं त्यावेळेस जवळजवळ 100 जणांनी रक्तदान केले होते. अपेक्षा आहे यावेळेसही त्यापेक्षा जास्तच रक्तदान होईल.
साहेब, आज महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग लाभला आहे.
निश्चितच महिलांचा पण उत्स्फूर्त सहभाग आहे. प्रथम डोनेशन करणाऱ्या महिलांनी पण आज येऊन उत्स्फूर्त रक्तदान केलेलं आहे. त्यांचेही विशेष कौतुक.
धन्यवाद साहेब.